नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ना वर्तमानमध्ये कोण काय आहे या विषयावर व्हिडिओ पाहतोय मित्रांनो, आणि खूप महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत आपण या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, एकूण 50 प्रश्न घेतलेले आहेत मी या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला ते प्रश्न खूप फायदेशीर ठरणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये घेऊ शकता. आणि या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 1000 लाईक ठेवण्यात आलेलं आहे. मला अशी अपेक्षा आहे तुम्ही नक्की 1000 लाईक लवकरात लवकर पूर्ण करताल. तर चला मित्रांनो, न वेळ वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, पहिला प्रश्न पाहूयात. तर अलीकडेच 18व्या लोकसभेचे प्रोटेम स्पीकर कोण बनले आहेत? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी भर्तृहरी महताब. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. कटक ओडिशाचे भाजप खासदार भर्तृहरी महताब हे 18व्या लोकसभेचे प्रोटेम स्पीकर बनलेले आहेत. लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न दुसरा पाहून घेऊयात. नॅशनल टेस्टिंग एजन्सी NTA चे प्रमुख म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी प्रदीप सिंह खरोला यांची. कोणाची? प्रदीप सिंह खरोला यांची. यानंतर याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर NTA म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी आणि याची स्थापना झालेली आहे नोव्हेंबर 2017 मध्ये. केव्हा? नोव्हेंबर 2017 मध्ये. आणि प्रदीप कुमार जोशी हे NTA चे विद्यमान अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा. आणि ही एक स्वायत्त संस्था आहे जी उच्च शिक्षण विभाग शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत आहे, जी स्थापना उच्च शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश फेलोशिपसाठी प्रवेश परीक्षा आयोजित करण्यासाठी करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न तिसरा पाहून घेऊयात. राज्यसभेतील सभागृह नेता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी जगत प्रकाश नड्डा यांची. कोणाची? जगत प्रकाश नड्डा यांची. यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात या प्रश्नाची आपण. पियुष गोयल यांच्या जागी केंद्रीय मंत्री JP Nadda यांची राज्यसभेतील सभागृह नेतेपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पुढील पॉईंट राहील, महाराष्ट्रातील उत्तर मुंबईतील लोकसभा सदस्य असलेल्या नड्डा यांना यावर्षी फेब्रुवारीमध्ये भाजपने गुजरातमधून राज्यसभेवर उमेदवारी दिली होती. लक्षात ठेवा. यानंतर पुढील चौथा प्रश्न पाहून घेऊयात. अलीकडेच 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी ओम बिर्ला यांची. कोणाची? ऑप्शन डी ओम बिर्ला यांची. तर याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारतीय जनता पक्ष BJP सदस्य आणि सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDA उमेदवार ओम बिर्ला यांची 26 जून 2024 रोजी 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड झालेली आहे. तर ओम बिर्ला हे 17व्या लोकसभेचे अध्यक्षही होते. ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले 17वे व्यक्ती आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, प्रश्न पाचवा देखील पाहून घेऊयात आपण.
नुकतीच लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपदी कोणाची निवड झालेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए राहुल गांधी यांची. कोणाची? राहुल गांधी यांची. तर यानंतर प्रश्न सहावा पाहून घेऊयात. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनलेली आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी अनामिका राजीव बनलेले आहेत. लक्षात ठेवा, अनामिका राजीव. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारतीय नौदलची स्थापना झालेली आहे 26 जानेवारी 1950 मध्ये आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली. लक्षात ठेवा. आणि सध्याचे नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. लक्षात ठेवा, नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो प्रश्न सातवा पाहून घेऊयात आपण. भारताचे 35वे परराष्ट्र सचिव म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? कोणाची? भारताचे 35वे परराष्ट्र सचिव म्हणून. लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए विक्रम मिस्री यांची. कोणाची? ऑप्शन ए विक्रम मिस्री यांची. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न आठवा देखील पाहून घेऊयात. इंटेलिजन्स ब्युरोच्या प्रमुखाला अलीकडेच सेवेत 1 वर्षाची मुदतवाढ मिळाली आहे, त्यांचे नाव काय आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए तपन कुमार डेका. लक्षात ठेवा, तपन कुमार डेका. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने इंटेलिजन्स ब्युरोचे विद्यमान महासंचालक तपन कुमार डेका यांच्या सेवेत 1 वर्षाची मुदतवाढ मंजूर केलेली आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर पुढील प्रश्न नववा देखील पाहून घेऊयात. अलीकडेच फिक्की महिला संघटनेच्या अध्यक्षा कोण बनलेले आहेत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी जयश्री दास वर्मा. कोण बनल्यात? जयश्री दास वर्मा. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर जयश्री दास वर्मा यांनी उद्योग संस्था फिक्की महिला संघटना FLOच्या 41 राष्ट्रीय अध्यक्षा म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. लक्षात ठेवा. यानंतर FLO ही दक्षिण पूर्व आशियातील सर्वात जुनी महिला केंद्रित व्यवस्था संस्था आहे. ठीक आहे मित्रांनो. यानंतर प्रश्न दहावा पाहून घेऊयात आपण. 2024 मध्ये नरेंद्र मोदी सलग कितव्या वेळेस पंतप्रधान झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी तिसऱ्यांदा. लक्षात ठेवा, ऑप्शन बी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. तर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात मित्रांनो. नरेंद्र मोदी यांनी रविवारी 9 जून रोजी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथ घेतलेली आहे. असे करणारे ते जवाहरलाल नेहरू नंतरचे दुसरे पंतप्रधान ठरलेले आहेत. लक्षात ठेवा. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 72 सदस्यीय केंद्रीय मंत्री परिषदेला शपथ दिली, ज्यात पंतप्रधान, 30 कॅबिनेट मंत्री, 5 राज्यमंत्री, स्वातंत्र्य प्रभार आणि 36 राज्यमंत्र्यांचा समावेश होता. लक्षात ठेवा.
यानंतर मित्रांनो, जास्तीत जास्त मंत्री किती असू शकतात हे पाहून घेऊया. ठीक आहे, तर मंत्रिमंडळातील पंतप्रधानांसह एकूण मंत्र्यांची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 15% पेक्षा जास्त नसावी. लक्षात ठेवा, किती टक्क्यांपेक्षा? 15% जास्त नसावी. तर लोकसभेच्या एकूण 543 जागांसाठी निवडणूक झाली आहे. अशा प्रकारे जास्तीत जास्त 81 मंत्री असू शकतात. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, आपण पुढील पॉईंट पाहून घेऊयात. 72 नेत्यांनी शपथ घेतली आहे, त्यात 71 मंत्री आहेत. लक्षात ठेवा. यानंतर पुढील 11वा प्रश्न पाहून घेऊयात. प्रेमसिंग तमांग यांनी अलीकडेच कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी सिक्कीम. लक्षात ठेवा, ऑप्शन डी सिक्कीम. ठीक आहे, तर यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा SKM प्रमुख प्रेमसिंग तमांग यांनी सलग दुसऱ्यांदा सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. तर गंगटोकमधील पालजोर स्टेडियमवर आयोजित समारंभात 56 वर्षीय राजकारण्याला राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, सिक्कीम विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. लक्षात ठेवा. आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग आणि सध्याचे राज्यपाल राहतील लक्ष्मण आचार्य. ठीक आहे मित्रांनो, यानंतर प्रश्न 12वा देखील पाहून घेऊयात. ओडिशाचे नवे मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? लक्षात ठेवा, ओडिशाचे नवे मुख्यमंत्री, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी मोहन चरण माझी हे. मोहन चरण माझी हे ओडिशाचे नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत. ठीक आहे, यानंतर मित्रांनो याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. तर ऐतिहासिक घडामोडीत भारतीय जनता पक्षाने ओडिशा राज्यात पहिले सरकार स्थापन केलेले आहे. लक्षात ठेवा. तर 2024च्या ओडिशा विधानसभा निवडणुकीत प्रचंड विजय मिळवल्यानंतर पक्षाने मोहन चरण माझी यांची ओडिशाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती केलेली आहे. लक्षात ठेवा. तर ते ओडिशाचे 15वे मुख्यमंत्री बनलेले आहेत. खूप महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न 13वा देखील पाहून घेऊयात. पेमा खांडू यांनी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवा, ऑप्शन ए अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पेमा खांडू यांनी सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यांना भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या नेता म्हणून राज्यपाल लेफ्टनंट जनरल निवृत्त KT Parnaik यांनी शपथ दिली आहे. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न 14वा देखील पाहून घेऊयात. सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार NSA म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए अजित डोवाल यांची. कोणाची? अजित डोवाल यांची. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पंतप्रधान मोदींनी अजित डोवाल यांची सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे आणि पुढील 5 वर्षासाठी त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जाही देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो.
यानंतर मित्रांनो आपण प्रश्न 15वा देखील पाहून घेऊयात. लोकपालचे सचिव म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी प्रदीप कुमार त्रिपाठी यांची. तर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. IAS अधिकारी प्रदीप कुमार त्रिपाठी यांची लोकपालचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. लोकपाल ही बहुसदस्यीय संस्था आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यात एक अध्यक्ष आणि जास्तीत जास्त 8 सदस्य असतात, लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. आणि यापैकी 50% सदस्य न्यायिक सदस्य असावे. लोकपालचे सदस्य निवड समितीच्या शिफारशीनुसार राष्ट्रपती नियुक्त करतात, लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय अपंगत्व चिन्ह कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी शीतल देवी. लक्षात ठेवा, ऑप्शन बी शीतल देवी. यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पॅरा तिरंदाज आणि अर्जुन पुरस्कार प्राप्त शीतल देवी भारताच्या निवडणूक आयोगाच्या राष्ट्रीय अपंगत्व चिन्ह बनलेले आहेत, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो भारतीय निवडणूक आयोगाविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर मित्रांनो अनुच्छेद 324 ते 329 दरम्यान भारतीय निवडणूक आयोगाची रचना करण्यात आलेली आहे आणि स्थापना आहे 25 जानेवारी 1950, लक्षात ठेवा. आणि मुख्यालय आहे दिल्ली. ठीक आहे. तर मुख्य निवडणूक आयुक्त सध्याचे आहेत राजीव कुमार आणि इतर 2 आयुक्त पाहून घेऊयात, सुखबीर संधू आणि ज्ञानेश कुमार, लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे 17वा, Professional Golf Tour of India PGTI चे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी कपिल देव यांची. कोणाची? कपिल देव यांची, लक्षात ठेवा. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. दिग्गज भारतीय क्रिकेटपटू आणि हौशी गोल्फर कपिल देव यांची Professional Golf Tour of India चे नवीन अध्यक्ष म्हणून एकमताने निवड झालेली आहे. ठीक आहे. यानंतर पुढील पॉईंट राहील 1983च्या पुरुष क्रिकेट विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचे कर्णधार कपिल देव गेल्या 3 वर्षापासून PGTIच्या नियामक मंडळाचे उपाध्यक्ष आहेत आणि सदस्य देखील आहेत, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील पॉईंट पाहून घेऊयात. क्रिकेटमधील अष्टपैलू क्षमतेसाठी कपिल देव यांना हरियाणा चक्रीवादळ असेही टोपणनाव देण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 18वा, रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने फलंदाजी प्रशिक्षण आणि मार्गदर्शक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी दिनेश कार्तिक यांची. कोणाची? दिनेश कार्तिक यांची. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर IPL franchise Royal Challengers बँगलोरने माजी भारतीय यष्टीरक्षक फलंदाज दिनेश कार्तिकची फलंदाजी प्रशिक्षण आणि मार्गदर्शक म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर पुढील पॉईंट राहील, दिनेश कार्तिकने IPL मध्ये Kolkata Knight Riders, Mumbai Indians, Delhi Daredevils, King 11 Punjab आणि RCB या 5 फ्रँचायझींचे प्रतिनिधित्व करताना 257 सामने खेळलेले आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न 19वा देखील पाहून घेऊयात. तर SBI चे पुढील अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली जाईल? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे 1 जुलै 1955 रोजी आणि मुख्यालय आहे मुंबई आणि सध्याचे अध्यक्ष आहेत दिनेश कुमार खारा. लक्षात ठेवा. आणि मित्रांनो यानंतर प्रश्न 20वा देखील पाहून घेऊयात. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए डॉक्टर BN Gangadhar यांची. कोणाची? डॉक्टर BN Gangadhar यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. डॉक्टर BN Gangadhar यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर या नियुक्त्या 4 वर्षाच्या कालावधीसाठी केलेल्या आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, नियुक्तीचे वय 70 वर्ष पूर्ण होईपर्यंत किंवा पुढील आदेश येईपर्यंत असं ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. यानंतर मित्रांनो राष्ट्रीय वैद्यकीय आयोगची स्थापना झालेली आहे 2020 रोजी आणि मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो 21वा प्रश्न पाहून घेऊयात. भारतीय लष्कराचे उपप्रमुख म्हणून अलीकडेच कोणी पदभार स्वीकारलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए NS राजा सुब्रमणी यांनी. कोणी? NS राजा सुब्रमणी यांनी. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर लेफ्टनंट जनरल NS राजा सुब्रमणी यांनी जुलै 2024 रोजी लष्करांचे उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर ते माजी लष्कर प्रमुख लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्यानंतर 1 जुलै 2024 रोजी भारतीय लष्करांचे 30 प्रमुख म्हणून पदभार स्वीकारतात. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न 22वा पाहून घेऊयात. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाला अजिबात इग्नोर करू नका मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी सुजाता सौनिक. लक्षात ठेवा, ऑप्शन डी सुजाता सौनिक. ठीक आहे. तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? सुजाता सौनिक. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात मित्रांनो आपण. IAS अधिकारी सुजाता सौनिक यांनी 30 जून रोजी महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारलेला आहे आणि 1987च्या बॅचच्या IAS अधिकारी सुजाता सौनिक यांनी निवर्तमान मुख्य सचिव नितीन करीर यांची जागा घेतलेली आहे. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न 23वा पाहून घेऊयात. रेल्वे बोर्डाचे नवे अध्यक्ष म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए जया वर्मा सिन्हा यांची. कोणाची? जया वर्मा सिन्हा यांची. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर रेल्वे बोर्डाची स्थापना झालेली आहे 1905 मध्ये. लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आहे 24वा, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो चे नवीन प्रधान महासंचालक कोण बनलेले आहेत? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए शेफाली शरण हे बनलेले आहेत. लक्षात ठेवा, शेफाली शरण हे कोण बनलेले आहेत? प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIB चे नवीन प्रधान महासंचालक. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर PIB ची स्थापना झालेली आहे 1919 मध्ये आणि मुख्यालय राहील मित्रांनो दिल्लीमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो 25वा प्रश्न आहे, भारताचे 50वे सरन्यायाधीश कोण बनलेले आहेत? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी DY Chandrachud हे. लक्षात ठेवा, ऑप्शन डी DY Chandrachud. तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे 26वा, RBI गव्हर्नरचा कार्यकाळ नुकताच वाढवण्यात आलेला आहे, त्यांचे नाव काय आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी शक्तिकांत दास. लक्षात ठेवा. तर यानंतर RBI विषयी माहिती पाहूयात. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1935 मध्ये आणि मुख्यालय आहे मुंबई. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे 27वा, भारताचे सध्याचे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी राजीव कुमार हे. राजीव कुमार हे कोण आहेत? भारताचे सध्याचे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त. लक्षात ठेवा. तर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर आता ECI चा लॉंग फॉर्म आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. लक्षात ठेवा, भारतीय निवडणूक आयोग, आणि स्थापना झालेली आहे 25 जानेवारी 1950 मध्ये आणि मुख्यालय आहे दिल्लीमध्ये. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पाहून घेऊयात 28वा, नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील सुखबीर संधू आणि ज्ञानेश कुमार. म्हणजे याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी ए व बी दोन्ही. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारताच्या निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे 25 जानेवारी 1950 मध्ये, मुख्यालय आहे दिल्ली आणि मुख्य निवडणूक आयुक्त सध्याचे आहेत राजीव कुमार आणि पहिले निवडणूक आयुक्त होते सुकुमार सेन. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर 29वा प्रश्न पाहून घेऊयात आपण. नुकतेच नीती आयोगाचे CEO म्हणून कोण बनलेले आहेत? लक्षात ठेवा. तर आपल्याला CEO पाहायचे आहेत मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी BVR Subramaniam. लक्षात ठेवा, BVR Subramaniam कोण झालेले आहेत? नीती आयोगाचे CEO. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर नीती आयोगाची स्थापना झालेली आहे 1 जानेवारी 2015 मध्ये आणि मुख्यालय आहे मित्रांनो दिल्ली. लक्षात ठेवा. आणि लॉंग फॉर्म राहील National Institute for Transforming India. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 30वा, केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC चे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए मनोज सोनी. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर UPSC म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग आणि स्थापना झालेली आहे 1 ऑक्टोबर 1926 आणि मुख्यालय आहे दिल्ली. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर मित्रांनो पुढील प्रश्न राहील 31वा, BCCI चे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी रोजर बिन्नी हे. लक्षात ठेवा, ऑप्शन डी रोजर बिन्नी हे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर BCCI चा लॉंग फॉर्म होईल board of control for cricket in India. लक्षात ठेवा. आणि याची स्थापना झालेली आहे 1928 मध्ये आणि मुख्यालय आहे मित्रांनो मुंबईमध्ये. लक्षात ठेवा, मुख्यालय कोठे आहे? मुंबईमध्ये. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न 32वा देखील पाहून घेऊयात. देशाचे नवे केंद्रीय दक्षता आयुक्त कोण बनलेले आहेत? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए प्रवीण श्रीवास्तव. कोण बनलेले आहेत? प्रवीण श्रीवास्तव. ठीक आहे. तर यानंतर पुढील प्रश्न 33वा देखील पाहून घेऊयात. नुकतेच इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण झालेले आहेत मित्रांनो? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी एस सोमनाथ हे. एस सोमनाथ हे कोण झालेत? इस्रोचे नवे अध्यक्ष. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर इस्रोचा लॉंग फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. लक्षात ठेवा. आणि याची स्थापना आहे 1969 आणि मुख्यालय आहे बँगलोर. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. यानंतर 34वा देखील प्रश्न पाहून घेऊयात. तर national bank for agriculture and rural डेव्हलपमेंटचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए शाजी केवी हे. लक्षात ठेवा, शाजी केवी हे. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर स्थापना झालेली आहे 1982 मध्ये आणि मुख्यालय राहील मित्रांनो मुंबईमध्ये. ठीक आहे. तर पुढील प्रश्न राहील 35वा. तर 30वे लष्कर प्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए उपेंद्र द्विवेदी. लक्षात ठेवा, ऑप्शन ए उपेंद्र द्विवेदी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात मित्रांनो. जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी अलीकडे 30वे लष्कर प्रमुख जनरल द्विवेदी जनरल मनोज पांडे यांच्यानंतर पदभार स्वीकारलेला आहे, जे 4 दशकांच्या गौरवशाली कारकिर्दीनंतर निवृत्त झालेले आहेत. तर जनरल उपेंद्र द्विवेदी यांना 40 वर्षाचा अनुभव आहे. 19 फेब्रुवारी रोजी त्यांना लष्करांचे उपप्रमुख बनवण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. तर आता भारतीय सैन्याची स्थापना झालेली आहे मित्रांनो 26 जानेवारी 1950 मध्ये. मुख्यालय राहील नवी दिल्ली आणि अध्यक्ष आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न 36वा देखील पाहून घेऊयात. भारतीय हवाई दलाचे प्रमुख कोण आहेत? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए विवेकराम चौधरी. लक्षात ठेवा, विवेकराम चौधरी. ठीक आहे. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. भारताचे नवीन नौदल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए दिनेश कुमार त्रिपाठी यांची. दिनेश कुमार त्रिपाठी कोण झालेले आहेत? भारताचे नवीन नौदल प्रमुख. ठीक आहे, लक्षात ठेवा.
तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. त्यांना अतिविशिष्ट सेवा पदक AVSM आणि नौदल पदक देखील मिळालेले आहेत, लक्षात ठेवा. आणि टीप देखील पाहून घेऊयात मित्रांनो, भारतीय नौदल दिन आहे 4 डिसेंबरला, लक्षात ठेवा. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिन आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील 38वा प्रश्न आहे, अलीकडेच भारताच्या CDS चा पदभार कोणी स्वीकारलेला आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी अनिल चौहान यांनी. कोणी? अनिल चौहान यांनी. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न 39वा पाहून घेऊयात आपण. BSF चे नवीन महासंचालक कोण बनलेले आहेत? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी नितीन अग्रवाल हे BSF चे नवीन महासंचालक बनलेले आहेत, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर सर्वात पहिल्यांदा BSF चा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, आणि स्थापना झालेली आहे 1965 मध्ये आणि मुख्यालय राहील दिल्ली, लक्षात ठेवा. मुख्यालय कोठे आहे? दिल्लीमध्ये. पुढील प्रश्न आहे 40वा, केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF चे नवीन महासंचालक DG कोण बनलेले आहेत? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए अनिल दयाल सिंघे. ठीक आहे, अनिल दयाल सिंघे केंद्रीय राखीव पोलीस दलाचे नवीन महासंचालक बनलेले आहेत, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण CRPF चा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, आणि स्थापना झालेली आहे 27 जुलै 1939 मध्ये आणि मुख्यालय राहील मित्रांनो दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न राहील मित्रांनो 41वा, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISF चे नवीन महासंचालक म्हणून कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी नीना सिंघे, लक्षात ठेवा, ऑप्शन सी नीना सिंघे. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर CISF चा लॉंग फॉर्म राहील इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स आणि स्थापना आहे 10 मार्च 1969 आणि मुख्यालय राहील मित्रांनो दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा. आणि पुढील प्रश्न राहील 42वा, ITBP चे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी राहुल रसगोत्रा यांची. कोणाची? राहुल रसगोत्रा यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. तर ITBP चा लॉंग फॉर्म राहील इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस, लक्षात ठेवा. आणि स्थापना आहे 1962 आणि मुख्यालय राहील दिल्ली, लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात 43वा, अलीकडेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन BRO चे महासंचालक कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील option C lieutenant general Raghu Srinivasan. कोण? लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनची स्थापना झालेली आहे 1960 मध्ये आणि मुख्यालय आहे मित्रांनो दिल्लीमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा.
यानंतर पुढील प्रश्न 44वा आहे, भारताचे नवीन मुख्य माहिती आयुक्त CIC कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी हिरालाल समारिया. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर सूचना आयोगाची स्थापना झालेली आहे 2005 मध्ये RTI act नुसार आणि मुख्यालय राहील नवी दिल्ली. लक्षात ठेवा मित्रांनो, नवी दिल्ली मुख्यालय आहे. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे 45वा, नुकतेच अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए किशोर मकवान आहे. लक्षात ठेवा, किशोर मकवान आहे अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष झालेले आहेत. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे 46वा मित्रांनो, भारताचे नवे कॅबिनेट सचिव कोण बनलेले आहेत? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए राजीव गोबा आहे. कोण बनलेले आहेत? राजीव गोबा. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न 47वा देखील पाहून घेऊयात. IOA च्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण झालेल्या आहेत? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाला अजिबात इग्नोर करू नका मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी PT Usha ह्या IOA च्या पहिल्या महिला अध्यक्षा झालेल्या आहेत. ठीक आहे, तर IOA चा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात, इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि स्थापना झालेली आहे 1927 मध्ये आणि मुख्यालय राहील दिल्ली. लक्षात ठेवा, मुख्यालय कोठे आहे? दिल्लीमध्ये. तर मित्रांनो यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात 48वा, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण झालेले आहेत? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए अरविंद पानगडिया. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो पुढील प्रश्न 49वा देखील पाहून घेऊयात आपण. नुकतीच राष्ट्रीय तपास संस्थेच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी सदानंद वसंत दाते यांची काय करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय तपास संस्थेच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. महाराष्ट्र केडरचे अधिकारी सदानंद वसंत दाते यांची राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो राष्ट्रीय तपास संस्थेची स्थापना झालेली आहे 31 डिसेंबर 2008 मध्ये आणि मुख्यालय राहील नवी दिल्लीमध्ये. ठीक आहे, तर याविषयी आपण टीप देखील पाहून घेऊयात. पियुष आनंद यांची NDRF राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? पियुष आनंद यांची. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो प्रश्न शेवटचा पाहून घेऊयात. 50वा प्रश्न आहे, अलीकडेच तेलंगणाचे नवीन राज्यपाल कोण बनलेले आहेत? लक्षात ठेवा, तेलंगणाचे नवीन राज्यपाल पाहायचे आपल्याला. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए CP Radhakrishnan. कोण बनलेले आहेत? CP Radhakrishnan. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात मित्रांनो. भारतीय संविधानाच्या कलम 153 नुसार 1956च्या 7व्या घटना दुरुस्तीनुसार भारतातील प्रत्येक राज्यात एक राज्यपाल असेल. एक व्यक्ती 2 किंवा अधिक राज्याचा राज्यपाल होऊ शकतो. किमान वय 35 असले पाहिजे, लक्षात ठेवा. आणि नियुक्ती राष्ट्रपतींद्वारे अनुच्छेद 155 नुसार होते, लक्षात ठेवा.
आणि शपथ घेतली जाते उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची अनुच्छेद 159 नुसार. लक्षात ठेवा मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे, लक्ष द्या प्रश्नाकडे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल ना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर प्रश्न वाचून घेऊयात. हरियाणाचे नवे मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.